नमस्कार लाडक्या बहिणीनो, 11वा हप्ता वाटप होणार आहे. तो कधीपर्यंत वाटप होणार आहे? उशीर नेमका कशामुळे होतोय? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 10व्या हप्ते सरकारने दिला, 10व्या हप्त्याला सुद्धा पूर्ण एप्रिलचा महिना गेला आणि मग मे महिन्यामध्ये तुमचे पैसे जमा झाले. मग 11व्या हप्त्यासंदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माहिती दिलेली आहे. काय माहिती दिली ती माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबत तुमचा 11वा हप्ता कधी येणार आहे? तर बघा, 1500 रुपये नाही तर राज्याच्या मुख्यमंत्र्याला, राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्याला या लाडक्या बहिणीला लखपती करायचं आहे. त्यामुळे आता तुमचा 11वा हप्ता येण्यासंदर्भामध्ये पडताळणी प्रक्रिया महत्त्वाची माहिती समोर आली आहे. ही पडताळणी प्रक्रिया राबवली जात आहे आणि ही पडताळणी प्रक्रिया जशी जशी पूर्ण होईल त्या प्रकारे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 11व्या हप्त्याचे पैसे ते जमा होणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का लाडक्या बहिणींनो? काही महिलांचे फॉर्म आता अपात्र झाले, त्यात तुमचा नंबर आहे का? तुम्हाला SMS आलाय का अपात्रतेचा? तुम्हाला 10वा हप्ता आला नाहीये का? 9वा हप्ता आला नाही का? त्याची सुद्धा कमेंट करायची आहे. आणि आता 11व्या हप्त्यासंदर्भामध्ये पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. जशी ही पडताळणी प्रक्रिया होईल, जशी ही पडताळणी प्रक्रिया पुढे जाईल, तसं तसं लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता हे जे 11व्या हप्त्याचे म्हणजे मे महिन्याचे पैसे ते जमा होतील. साधारणतः 2 कोटी 52 लाख ज्या महिला आहेत त्यापैकी 1 कोटी महिलांना लखपती करायचे आणि बाकी महिला ज्या आहेत म्हणजे साधारणतः ज्या महिला आहेत ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशा सोडून 1 कोटी महिला आहेत ज्यांनी रेशन कार्ड त्या ठिकाणी लावलेलं नाहीये किंवा त्यांच्याकडे रेशन कार्ड नाही. मग ह्या ज्या कुठल्या महिला आहेत तर या ताईंना आता त्याची पडताळणी प्रक्रिया राबवली जाणार आहे. आणि पडताळणी प्रक्रियेमध्ये ज्या ज्या ताई किंवा ज्या ज्या महिला अपात्र ठरणार आहे अशा ताईला किंवा अशा महिलांना आता काय केलं जाणार आहे, इथून या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीतून अपात्र केलं जाणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला तर बघूया आपण या ठिकाणी मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीला नेमका उशीर कशामुळे होतो. तुम्ही जर पाहिला तर उशीर होण्याचं एकमेव कारण आहे. काय कारण आहे उशीर होण्याचं? तर लाडक्या बहिणीच्या जी काही अर्ज पडताळणी प्रक्रिया आहे तर तुमची पडताळणी सुरू आहे. अंगणवाडी सेविकेने तिथं ही पडताळणी करण्यासाठी काय दिलेलं आहे की आम्ही पडताळणी प्रक्रिया करणार नाही, कारण तुम्ही पहिलेच आमचे पैसे 50 रुपये प्रति याच्यानुसार दिलेले नाहीये. त्यामुळे आता इथून पुढे अंगणवाडी सेविका आहेत तर त्या अंगणवाडी सेविका ही पडताळणी करायला तयार नाही आहेत, कारण मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे जे फॉर्म अंगणवाडी सेविकेने भरले होते तर सरकारने त्याचे 50 रुपये प्रति महिन्यानुसार 1 रुपयाही त्यांना दिला नाहीये. म्हणून आता तुमची पडताळणी प्रक्रिया थोडा वेग आलेला नाहीये आणि उशीर होतोय. त्याच्यामुळेच त्या संदर्भात सुद्धा आता नवीन तरतूद केलेली आहे. नवीन GR जो आला त्या GRचं म्हणणं आहे की प्रति महिन्याच्या 10 तारखेपर्यंत आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझे लाडक्या बहिणीचा जो काही हप्ता आहे तो वर्ग करणार आहोत. आता एप्रिल महिन्यामध्ये सरकारने काय केलेलं आहे, तो GR काढलेला आहे आणि सॉरी मे मध्ये काढलाय आणि एप्रिल महिन्याचे पैसे मे महिन्यामध्ये दिलेत, म्हणजे एप्रिलचे मे मध्ये दिलेत. मग तुम्ही मे महिन्याचे पैसे आम्हाला कधी देणार आहात? आणि तुमचा GR काढून मग फायदाच नेमकं काय, कशामुळे तुम्ही GR काढलाय? काहीच GR आमच्या कामाचा नाही असं त्याचा अर्थ होऊ शकतो. परंतु लक्षात असू द्या, या GR मुळे एक होईल आणि तुमची जी काय महिन्याला तरतूद आहे ती सुद्धा केंद्र सरकारकडे पाठवलेली आहे. केंद्राचा अजून त्यावरती कुठलाही निर्णय आला नाही. जसा केंद्राचा निर्णय येईल त्यावरती आल्याच्या नंतर मग लाडक्या बहिणीला 3000 रुपये, 3000 कोटी रुपये प्रति महिन्याला राज्य सरकारने आपल्या केंद्राकडे त्याची तरतूद केली की तुम्ही आम्हाला द्या आणि हे मंजूर झाल्याच्या नंतर मग लाडक्या बहिणीला आवश्यकता नाहीये, दर महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पैसे जमा होतील. आता प्रश्न असा आहे की निवडणुकीच्या घोषणापत्रामध्ये 2100 रुपये लाडक्या बहिणीला देण्याचं सरकारने नमूद केलं होतं, परंतु अजूनही कुठल्याही मंत्र्याने, कुठल्याही राज्याच्या मुख्यमंत्र्याने, राज्याच्या उपमुख्यमंत्र्याने किंवा राज्याच्या महिला बालकल्याण मंत्र्याने अशी तरतूद किंवा त्याची घोषणा केली नाही की आम्ही 2100 रुपये या तारखेपासून लाडक्या बहिणीला देऊया. परंतु तुम्हाला सध्या 2100 रुपये मिळणार नाहीत ताईंनो, 1500 रुपये हेच मिळतील. आणि ज्या ताईंना कर्ज घ्यायचं असेल आणि कर्ज सुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंट देणार आहे, त्याला सुद्धा साधारणतः एक लगेच तुम्हाला म्हटल्या म्हटल्या कर्ज मिळणार नाही, एक 5 ते 6 महिन्याचा कालावधी त्या ठिकाणी सुद्धा जाणार आहे. चॅनल नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून द्या आणि 11व्या हप्त्याची चिंता सोडून द्या. लवकरच तुमच्या खात्यामध्ये 11वा हप्ता जमा होणार, त्याची सुद्धा महत्त्वाची अपडेट आली की मी तुमच्यापर्यंत.